मी स्नेहा, Sneha's Life vlog YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आजचा ब्लॉग आहे तो थंबनेलवरून तुम्हाला समजलाच असेल की आम्ही आज कुठे सकाळ सकाळ निघालो आहोत. आणि आजचं वातावरण पाहू शकता, किती असं ढगाळ वातावरण झालेलं, जसं की पाऊसच आज येणार आहे असं झालेलं वातावरण. आणि इकडे पाहू शकता, वरती ना एक मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होती, पण ह्याच्यामध्ये काही दिसलं नाही. आणि हे रस्त्यात लागतो आमचं मिलिटरी हॉस्पिटल, त्याचं मेन गेट आहे हे मिलिटरी हॉस्पिटलचं. म्हणजे आमच्या या युनिटपासून 15 मिनिटाच्या अंतरावर हे मिलिटरी हॉस्पिटल आहे. तर गाईज, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, आज आम्ही चाललो आहोत पिथोरागडमधील सर्वात उंच ठिकाण मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे ध्वज मंदिर. ध्वज मंदिर हा जागृत देवस्थान आहे आणि खूप उंच हाईटवर हा मंदिर आहे, म्हणजे पूर्ण डोंगर आहे, ते आम्हाला चढून जायचं होतं. तर रस्त्यात आम्हाला हे मंदिर लागलं, जे आहे कालिका मातेचं. तर इथे आल्यानंतर सर्व शांतता होती आणि पहिलेच गणपती बाप्पाचं दर्शन आम्ही घेतलं आणि मग आतमध्ये एंट्री केली. तर पाहू शकतो, लांबूनच दिसलं की त्या मंदिराचं काम चालू आहे म्हणून. तर पाहू शकता कितीही जागा आहे आणि किती म्हणजे परिसर एवढं छान वाटत होतं, एकदम शांतता आणि फक्त पक्ष्यांचा किलबिलाट असं होतं इथे. आणि आतमध्ये गेल्यानंतर समजलं की मंदिराचं काम चालू आहे. काही नाही, आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं आहे, तर मंदिराचं काम चालू असो या काहीही असो, देवाचं दर्शन तर आपल्याला भेटणारच. म्हणून मग आम्ही पुढे पुढे गेलो. तर पाहू शकता इथे किती कामकाज चालू आहे त्यांचं. आणि समोर गेटही किती छान असं राऊंडमध्ये केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे फौजींनी घंटी वाजवली आणि आतमध्ये एंट्री केली आणि केवढं मोठं मंदिर बांधायला घेतलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. आणि हे आहे आता सध्या तरी मध्ये गाभाऱ्यामध्ये देवीची फ्रेम अशी ठेवलेली आहे, सर्व देव आतमध्ये आहे.
मातेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही साईडलाच जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये गेलो. तिथे पाहू शकता झुला वगैरे होता. तर पार्कमध्ये फौजी सानू, जानू आणि तनिष्काला झुला झुलवत होते आणि मी व्हिडिओ बनवत होती. आणि पाहू शकता, म्हणजे अजून काम झालेलं नाही आहे, पण एवढा मोठा परिसर आहे, खूप बघून छान वाटत होता. जेव्हा हे सर्व व्यवस्थित होईल तेव्हा किती छान असं वाटणार आहे इथे. त्यानंतर आम्ही निघालो ध्वज मंदिरात जायला. तिथून 15 मिनिटं अंतरावर ध्वज मंदिर होतं, पण ते हाईटवर आहे.
हे पाहू शकता, फक्त आम्हाला गेट लागलं ध्वज मंदिराचं आणि इथून ते 3 किलोमीटर डोंगर आम्हाला वर चढायचं होतं. तर ते एक आमच्यासाठी खूप मोठं टास्कच होतं. पाहू शकतो हा ध्वज जयंती माता मंदिर असं प्रवेशद्वारवर लिहिलेलं होतं. तर इथेही देवा पायरीवर पाया पडून आम्ही घंटी वाजवली आणि पुढे निघालो. तर पुढे ना ही दोघं भैया बसलेली होती, तर त्यांनी सांगितलं की इथून जर तुम्ही चालत निघालात तर संध्याकाळ झाली तरी तुम्ही पोचणार नाही मंदिरात. त्यामुळे तुम्ही गाडी आणली असाल तर खालचा जो मार्ग दिसतो रस्ता कच्चा रोड, त्या कच्च्या रोडने तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. मग आम्ही पुन्हा तिथून रिटर्न फिरलो आणि खालच्या रोडने निघालो. तर खरंच त्यांनी सांगितलं तर खूप म्हणजे आम्हाला हेल्प झाली, नाहीतर आम्ही मंदिरात पोचलोच नसतो. तर पाहू शकता आम्ही आलो दुसऱ्या गेटजवळ आणि हा आहे ध्वज मंदिरात जाण्याचा दुसरा मार्ग. तर इथून आम्ही सुरुवात केली चढायला आणि पाहू शकता पूर्ण डोंगरच डोंगर आणि एवढा चढाव होता ना, बापरे, म्हणजे अक्षरशः हालतच बेकार झाली. इथेही लिहिलेलं आहे, पाहू शकता, जयंती माता मंदिर ध्वज मंदिर म्हणून. तर इथून आम्ही सुरुवात केली आणि इथे जे बाबा राहतात त्यांनी पाहू शकता किती झाडं लावलेली होती आणि गुलाबाला एवढ्या कळ्या आलेल्या, बापरे, म्हणजे ना मोजता येणार नाही एवढ्या कळ्या आलेल्या. आणि हा पाहू शकता रोड बनवलेला वरती जायला आणि वरती तो डोंगर दिसतोय त्या डोंगरावर आम्हाला जायचं होतं. तर पहिले तर आम्हाला सांगितलं 3 किलोमीटर आहे म्हणून, म्हटलं 3 किलोमीटर चला आपण चढू शकतो म्हणून. नंतर हळूहळू जसं आम्ही चढायला लागलो तसं समजलं की जवळजवळ 3 नाही 4 ते 5 किलोमीटर वर चढायचं आहे. बापरे, एवढी हालत खराब झाली. पण काही नाही, देवाचं नाव घेत घेत आम्ही चढलो. माझी तब्येत बरीही नव्हती तरीही पाहू शकता हळूहळू दम लागत होता, तरीही आम्ही बसून थोडा वेळ बसत होतो, पुन्हा चढत होतो, असंच आमचं कंटिन्यू चालू होतं. आणि वरून तुम्ही व्ह्यू पाहू शकता किती छान असं वाटत आहे. आणि आमच्यासोबत दीदी होती, तिचा बाळ आहे ते 4 महिन्याचं आहे फक्त, त्यालाही आम्ही घेऊन निघालो होतो. बिचाऱ्याची पूर्ण हालत खराब झाली. मेन म्हणजे भैया घेऊन होते, भैयांची हालत पूर्णच म्हणजे त्या खराब झाली होती, कारण एवढा किलोमीटर 4 ते 5 किलोमीटर लहान बाळाला घेऊन वर चढायचं होतं. खूप. आम्ही आता ऑलमोस्ट 2 ते 3 किलोमीटर वर चढलो होतो. अजून पुढे 1-1.5 किलोमीटर आम्हाला वर चढायचं होतं. आणि पाहू शकता वरून व्ह्यू किती छान असं दिसतोय. आम्ही इथे ब्रेक घेतला आणि थोडंसं खाऊन पिऊन आम्ही पुढे निघालो. फायनली आम्ही मंदिरात पोहोचल्यानंतर पाहू शकता
कशी हालत आमची झालेली आहे खूप. म्हणजे आम्ही 12 वाजता स्टार्ट केलं, ते आम्ही पोचलो संध्याकाळचे 3 वाजता, म्हणजे कंटिन्यू 3-3:30 वाजले आम्हाला वर पोचायला. म्हणजे 2.5 ते 3 तास आम्ही चालतच होतो कंटिन्यू. आणि वरती पाहू शकता टाकी वगैरे बांधलेली आहे आणि इथेही थोडंसं मंदिराचं काम चालू आहे. खूप छान वाटत होतं पोहोचल्यानंतर, पण प्रॉब्लेम असं होतं की ह्या मंदिरामध्ये लसूण, कांदा लसूण जर आपण खाल्लेला असेल तर आपण मंदिरात जाऊ शकत नाही. मंदिरामध्ये आतमध्ये जायचं असेल तर आठवडाभर तरी कांदा लसूण खायचं नाही, असं या मंदिराचं आहे. तर आम्ही तर खातच होतो, आम्हाला माहितीच नव्हतं. भैयाने नंतर सांगितलं म्हणून मग आम्ही मंदिराच्या बाहेरच बसलो होतो आणि बाहेरूनच दर्शन घेतलं. तर इथून पाहू शकता किती छान व्ह्यू आहे. पण मनात एवढ्या वर चढून आतमध्ये आम्हाला गुफेमध्ये जाताच आलं नाही. भैया सांगत होते की आतमध्ये एक गुफा आहे. तर आमच्यासोबत जी दीदी आहे आणि तिची पुतणी आहे, ती व्हेज आहेत पूर्ण प्रॉपर. तर त्या लोकांनी पाळलं होतं आठवडाभर, बिलकुल त्यांनी कांदा लसूण वगैरे खाल्लं नव्हतं. तर ती जाऊ शकतात म्हणून मग मी त्यांना सांगितलेलं की मंदिराचा आतमधलं व्ह्यू, म्हणजे मंदिर आतमध्ये कसं आहे, गुफा कशी आहे, त्याची व्हिडिओ काढून आणा, ती तुम्ही नक्की पहा. खूप छान असं मंदिर आहे. इथेही काम चालू आहे मंदिराचं आणि आतमध्ये त्रिशूल आहे. खूप जागृत देवस्थान आहे. तुम्हीही पिथोरागडमध्ये आलात तर ह्या मंदिरामध्ये नक्की दर्शन घ्यायला जावा, तुमच्या मनोकामना नक्की पुऱ्या होतील. पण त्यासाठी तुम्हाला आठवडाभर तरी कांदा लसूण खाणं बंद करावं लागणार आहे. आणि पाहू शकता मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर आतमध्ये अंधारच अंधार आणि इथे हवनसाठी आहे. इथून पुन्हा सीडी आहेत. सीडीवरून दीदी पुढे जात होती आणि एक माणूस जाऊ शकतो अशी गुफा आहे ही. पाहू शकता किती छोटी अशी गुफा आहे आणि आतमध्ये त्रिशूल आहे. ह्याच्यामध्येही क्लिअर समजत नाही. अंथरूण वगैरे ठेवलेलं खाली पाहू शकता तुम्ही, ब्लँकेट वगैरे टाकलेलं आहे आणि आतमध्ये ही अशी गुफा आहे. लाईटही लावलेली आहे तरी पण अंधार म्हणजे पूर्ण क्लिअर असं दिसत नाही.
हे मंदिर जे आहे ते भगवान शिवशंकर आणि माता जयंती माताच्या नावाने समर्पित आहे. म्हणजे जयंती माताचंच, पार्वतीचंच रूप हे आहे. तर खूप छान असं हे मंदिर आहे.
पण आम्हाला एवढंच दुःख वाटत होतं की एवढ्या उंच 4 ते 5 किलोमीटर चढून आल्यानंतरही आम्हाला मंदिरामध्ये म्हणजेच गाभाऱ्यामध्ये जाता आलं नाही. पण काही नाही, चला व्हिडिओच्या माध्यमातून आम्हीही दर्शन केलं, तसंच तुम्हीही करा. आणि पिथोरागडमध्ये आलात तर नक्की ह्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. ह्या मंदिरामध्ये जो व्रत पाळून म्हणजे कांदा लसूण न खाता 10 दिवस पाळून जो ह्या मंदिरामध्ये येतो त्याची मनोकामना पुरी होते. आणि ते पिवले जे झेंडे आणि व्हाईटवाले झेंडे दिसतात, येलो अँड व्हाईटवाले झेंडे, त्याला घंटी बांधून ज्यांची ज्यांची इच्छा पूर्ण होते ते इथे येऊन बांधून जातात, असं या देवाचं आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. तर माझा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि त्यानंतर मग आम्ही देवाचं दर्शन झाल्यानंतर दिदी इथून गुफेतून बाहेर निघाली आणि नंतर मग आम्ही गेलो वरती जिथे भटजी राहतात, म्हणजे जे इथे अशी पूजापाठ करतात त्यांच्या इथे गेली. तर ते वरती राहत होते आणि ही पाहू शकता मंदिराच्या वरच्या साईडला एक साईडला त्यांचं हे घर आहे आणि ते इथे UPचे आहेत आणि गेल्या 12 वर्षापासून ते इथेच राहत आहेत. आणि त्यांचं घर झोपडी आहे ही बांधलेली, ती पाहू शकता पूर्ण दगडाची बांधलेली आहे. आणि बिचारे कसे राहत असतील इथे, खरंच देवाची जी कृपा आहे ना ती खरंच खूप महान आहे. एवढ्यावरती पाणी खाणं पिणं कसं एकटं करत असतील काय माहिती बाबा. खरंच खूप छान असं वातावरण आहे इथून. तर संध्याकाळचे आम्हाला 5 वाजायला, 5 नाही 4 वाजायला आले होते आणि पाहू शकता अंधार असं झालेलं होतं आणि निघायची इथून इच्छाच होत नव्हती. तर I hope चला तुम्हाला जर हा ब्लॉग माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.